नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत बटाटा चटणी. अगदी झटपट आणि झणझणीत चविष्ट, पोळी किंवा भाकरीसोबत जबरदस्त लागते. चला तर मग सुरू करूया. त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. बटाटे शिजवून घेतलेले आहे. थंड होईपर्यंत मसाला वाटण करून घेऊया. मिरच्या, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर घालून वाटण तयार करून घेऊया. आपलं वाटण तयार आहे. आता बटाट्यांचे साली काढून घेऊया. आणि तुम्हाला बटाट्याची चटणी कशाबरोबर जास्त आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. बटाटे सोलून घेतलेले आहे. आता त्याचे छोटे तुकडे करून घेऊया. दोन मोठे चमचे तेल घेऊया. त्यामध्ये जिरे टाकून घेऊया. मोहरी टाकायची, मी विसरले होते त्यामुळे नंतर टाकली. त्यानंतर कांदा घालून घ्यायचा आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटलेला मसाला टाकून घेऊया. परत थोडंसं परतून घ्यायचं आणि मसाले टाकून घ्यायचे आहे. त्यामध्ये हळद टाकून घेऊया, धना पावडर आणि मिरची पावडर टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर बटाटे टाकून घ्यायचे, चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मीठ टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि वरून कोथिंबीर परतून घ्यायचं आहे. आपली बटाटा चटणी अगदी झटपट तयार झाली. ही चटणी पोळी, भाकरी किंवा भाताबरोबर कशाबरोबरही मस्त लागते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. किचनमधल्या अजून भन्नाट रेसिपींसाठी सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.